राईट ना? तर तशवीर आता तशवीराने मशीन भेटली आहे माडावर चढायची मस्तपैकी.
हां.
हा कुठला लेफ्ट पाय आहे की राईट पाय रे?
राईट
हा राईट ते लिहिलेला आहे. हा राईट आहे आणि हा लेफ्ट आहे. काकांनी आणलेली. तर आता ह्या माडावरती नारळ आहेत बघा. पण सगळे मुंबईला असल्यामुळे काका नारळ कोणा कोण घेऊन जातं, आपल्याकडे राहत नाही. तर आता तशवीर दाखवणार आहे चढायची टेक्निक. या क्लिपा काढून ते असं त्याला राऊंड करायचा आणि डबल राऊंड घ्यायचा. एक एक इथून घ्यायची, एक तिथून घ्यायची, त्या क्लिपमध्ये अडकवायची ती. इथून ह्या ह्याच्यामध्ये ह्या क्लिपमध्ये घालून परत जिथे होती तिथे टाकायची बघा. फुल सेफ्टी.
ते इकडे नाही, असं नाही, असं नाही.
थांबा थांबा थांबा, सोड सोडा, दाखव.
इकडचं तिकडे, तिकडचं इकडे.
नाही, असं चालता.
चालतं.
हा, चालता.
क्लिप अडकली काय? पाय कुठे ठेवणार?
याच्यावर.
याच्यात तसं वरती गेलं की खाली.
त्याच्यात पाय घालायचा तसा थोडं क्रॉस राहावं लागतं ह्याच्यात.
हम्म.
हा पाय ह्याच्यात घालायचा असा. आता तशीर चढणार. हे बघा, हे असं वर, हे इकडून. कसं वाटतं तशीर?
पहिल्यांदा चालतं, पहिल्यांदा, दुसऱ्यांदा आमच्या गावात आहे.
पण सवय लागली ना की काय वाटत नाही.
तिथून यायला पैसे गेले तरी झाले.
पायावर लोड येतो काय पायावरती?
बाहेर नाही लोड,
ते पहिल्यांदा पहिले.
सगळं मशीनवर लोड जातो.
मशनीवर तो त्या ह्याच्या वायर आहेत ना तुझ्या,
मुंबईला चालतं.
मुंबईला चावणारच.